नमस्कार मित्रांनो, मासिक पाळी वेळेवर येण्यासाठी अचूक उपाय. नंबर एक, अद्रक आल्याचा चहा प्यायल्याने पाळी लवकर येते. पूर्वीच्या काळी बायका पाळी आणण्यासाठी आल्याचा वापर करत असे, हे उपयोगी असते. नंबर दोन, हळद. दुधात हळद टाकून घेतल्यास पाळी लवकर येण्यास मदत होते. पूर्वीच्या काळी आणि अजूनही पारंपरिक उपचारासाठी हळदीचा वापर केला जातो. हळदीचे गुणधर्म औषधी असतात. हळद उष्ण प्रकृतीची असते. मैत्रिणींनो, मासिक पाळी नियमित असणे आरोग्यासाठी योग्य असतं. अनेक स्त्रियांची पाळी येण्याची वेळ निश्चित नसते, त्यामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. अनेकांना कधी कधी पाळी लवकर येते तर कधी उशिरा, तर कधी कधी दोन तीन महिने उलटले तरी येतच नाही. पाळी वेळेवर येणे निरोगी असण्याचे लक्षणे असतात. पाळीचे चक्र एकवीस किंवा पस्तीस दिवसाचे असते. अशावर जर पाळी वेळेत यावी असं वाटत असेल तर येथे आम्ही काही उपाय सांगत आहोत. पुढे जाण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर तीन, ओवा आणि गुळ. ओवा आणि गुळाचे सेवन केल्याने मासिक पाळी लवकर येते. रात्री एक ग्लास पाण्यात एक चमचा ओवा आणि गुळ टाका आणि ते पाणी सकाळी अनु अनुशापोटी घ्या. असे केल्याने पाळी लवकर येते. नंबर चार, कच्ची पपई. कच्ची पपई खाल्ल्याने किंवा कच्च्या पपईचा ज्यूस घेतल्याने मासिक पाळी नियमित आणि वेळेत येईल. नंबर पाच, दूध हळद. दुधात हळद टाकून काही आठवडे सेवन केल्याने देखील पाळी नियमित येते. नंबर सहा, दालचिनी. एक ग्लास पाण्यात अर्धा अर्धा चमचा दालचिनी पावडर टाकून काही आठवडे सेवन केल्याने पाळी पाळी नियमित होते. नंबर सात, बडीशेप. एक ग्लास पाण्यात दोन चमचे बडीशेप मिसळून रात्रभर ठेवा. दुसऱ्या दिवशी पाणी गाळून प्या. हे नियमित केल्यास समस्या नाहीशी होते. नंबर आठ, जिऱ्याचं पाणी. जिऱ्याची तासीर गरम असते. अशा परिस्थितीत मासिक पाळी वेळेवर यावी आणि वेदना न होण्यासाठी तुम्ही याचे सेवन करू शकता. यासाठी एक ग्लास पाण्यात एक चमचे जिरे उकळा. पाणी अर्धे झाले की दिवसभर पित राहा. जेवणानंतर थोडे जिरे पाण्यासोबत खाऊ शकता. यामुळे पाळी लवकर येईल, तसेच पोट आणि शरीराच्या दुखण्यांपासून आराम मिळेल. नंबर नऊ, मेथीदाणे. मेथीदाण्यांमध्ये लोह, पोटॅशियम, फायबर, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि औषधी गुणधर्म भरपूर असतात. त्याचे पाणी प्यायल्याने मासिक पाळीच्या समस्या दूर होतात. यासाठी एक चमचे मेथीदाणे एक ग्लास पाण्यात उकळा. पाणी अर्धे झाले की दिवसभर प्यावे. यामुळे पाळी लवकर आणि वेदनाशिवाय येते.
नंबर दहा, डाळिंब. तुमच्या नित्यक्रमाच्या पंधरा दिवस आधी डाळिंबाचा रस प्या आणि दिवसातून दोन ते तीन वेळा सेवन करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही डाळिंबाचे दाणेही खाऊ शकता. यामुळे शरीरातील रक्त वाढण्यास मदत होईल. अशा परिस्थितीत पाळी लवकरही येते, तसेच या काळात वेदनांच्या तक्रारी कमी होतील. यासोबतच रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने आजारांना बळी पडण्याचा धोका कमी होईल. नंबर अकरा, तीळ. मासिक पाळीच्या तारखेच्या सुमारे पंधरा दिवस आधी तीळ खाणे सुरू करा. दिवसातून दोन ते तीन वेळा मधासोबत खाऊ शकता. पण लक्षात ठेवा की तिळाचा प्रभाव खूप गरम असतो, त्यामुळे ते कमी प्रमाणातच खा, अन्यथा नफ्याऐवजी तोटा सहन करावा लागू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.